5 अधिक 6 12.
12. जरा नीट मोज. 5च्या पुढे 6 रेषा ओढायच्या.
11.
5, 1, 2, 3, 4, 5, 6.
3 4 5 6 11.
किती झाले? 11. हो आहे.
9 अधिक 2. 9 पासून 2 उड्या मारायच्या पुढे.
बरं.
1 2. उत्तर काय आलं? 11. 1 अधिक 7. 1 पासून 7 उड्या मारायच्या. 1 2 3 4 5 6 7. उत्तर काय आलं? 8. 5 पासून 5 उड्या मारायच्या. 1 2 3 4 5. उत्तर काय आलं? 10. 8 पासून 4 उड्या मारायच्या. 1 2 3 4. उत्तर काय आलं? 12. 3 3 काय
काय? 3 पासून 2 उड्या.
3 पासून 2 उड्या मारायच्या. 1 2. उत्तर काय आलं? 5.
तुम्ही सांग. हे करतोच करतो.
काय?
9 आणि 8 किती होतात?
8 पासून 9 उड्या मारायच्या. 1 2 3 4 5 6 7 8 9. उत्तर काय आलं? 17. 4 पासून 3 उड्या मारायच्या. 1 2 3. उत्तर काय आलं? 7.
कोणीच बघितलं तुला सध्या आणखी? तू म्हणत राह. हं, हं.
4 पासून 3 उड्या मारायच्या. 1 2 3. उत्तर काय आलं? 7. 6 पासून 3 उड्या मारायच्या. उत्तर काय आलं? 6 पासून 3 उड्या मारायच्या. 1 2 3. उत्तर काय आलं? 9. 5 पासून 3 उड्या मारायच्या. उत्तर काय आलं? 8. 9 पासून 8 उड्या मारायच्या. 1 2 3 4 5 6 7 8. उत्तर काय आलं? 17. 17.
6 पासून 2 उड्या मारायच्या. 1 2. उत्तर काय आलं? 8. 3 पासून 8 उड्या मारायच्या. 1 2 3 4 5 6 7 8. उत्तर काय आलं? 11. 4 पासून 1 उडी मारायची. उत्तर काय आलं? 5. 6 पासून 8 उड्या मारायच्या. 1 2 3 4 5 6 7 8. उत्तर काय आलं? 14. 3 पासून 6 उड्या मारायच्या. 1 2 3 4 5 6. उत्तर काय आलं? 9. 8 पासून 8 उड्या मारायच्या. 1 2 3 4 5 6 7 8. उत्तर काय आलं? 16. पप्पा बघा काय आलं.
10चे 10 करेक्ट. मागं जाऊयात आणि दुसरं लावूयात. अशी बेरीज करूयात.
म्हणजे सगळे करायचे, सगळे.
आता बघ.
अशी बेस का करायचं नेमकं याच्यामध्ये?
हां, 7 आणि 5 किती होतात?
तसंच तसंच.
हां, तसंच सेम, फक्त रेषा मोजायच्या नाही, डायरेक्ट करायचं.
हा, 7 आणि 5 12.
असं मोज ना, असं मोज ना चांगलं.
नाही येतच ना.
हम्म.
7 आणि 5 12. 3 आणि 8 11. 1 आणि 8 9. 7 आणि 9 16. 5 आणि 6 11. 1 आणि 5 6. 4 आणि 7 15.
हम्म.
नीट बघ जरा, ऑप्शनच बघ ना काय आहे ते. हे बघ, हे बघ, इकडे वर पाय ना जरा नाव
हम्म. छान आलं, लय मस्त आलं.
कसं आहे.
4 आणि 7. 4 आणि 7 9 10.
7च्या पुढं 8, 9, 10, 11.
4 आणि 7 11. 2च्या पुढं 2 आणि 8
2 आणि 8 आहे का?
6.
2 आणि 8 आहे का?
2 आणि 4 6. 5 आणि 9 14. 5 आणि 5 10. आले 10 पैकी 10. पप्पा आले 10 पैकी 10.
व्हेरी गुड. नेक्स्ट कर, पुढचं चालू होतं.
1 आणि 6 7. 2 आणि 2 4.
3 आणि 1 4. 4 आणि 8 9 10 11 12.
नाही जायचं, जाऊ दे. हे बघ, हे पाय कसं आलं.
2 आणि 3 5.
<laughs> मग काय झालं, गेलं नाही गेलं काय करणार आहे तिथं?
एक चुकलं पप्पा, एक चुकलं.
ऐक ना, चुकलं, ठीक आहे.
2 आणि 3 5.
पट्टी आहे ना आपल्याकडे मनीषा, रेषा ओढायची.
2 आणि 9 11.
तुझ्या सांगपासून पट्टी आहे का गं?
5 आणि 5 10. 7 आणि 2 8 9. 5 आणि 3 8.
नाही आपल्याकडे.
9 आणि 2 11. झाले 10. एक चुकला, एक बी नाही चुकला. ए बघ, एक बी नाही चुकला, 0. पप्पा आता पुढचं घ्या ना.
हो, हेच कर की इकडे.
नेक्स्ट नको ना, आता पुढचं करू ना दुसरं गणित. एवढे 20 केले आपण
नाही बघेन
का?
काय माहित. दोन डिजिट करतेस, टू डिजिट का वजाबाकी करतेस?
माझे कसं
हे कर. कसं करायचं? इझी. किती किती येतं उत्तर? हे इझी करूयात ना. करा.
18 आणि 1 19.
नाही, पट्टी पण आहे तुझ्याकडे. पट्टी पट्टी नाही आपल्याकडे.
12 आणि 3 13 14 15. 15 आणि 4 19.
26, 20,
37 आणि 2
37 म्हणजे 7 आणि 2 करायचं आधी.
7 8 9.
मला करते बघ.
9 आणि 3
हे बघ, इथं दिसेल 37.
39.
बघ मग.
39 कुठे आहे बघा. बघा 17 आणि 2 19. 14 आणि 2 15 16. 16 16 16 इथं नाहीच आहे.
सोडा सोडा.
12 आणि 2 14 15. 12 आणि 2 14 13 14. 10 आणि 5 5 15.
20 आणि 2 22. 13 आणि 5 18 झाले. दुसरं राऊंड घ्या. 10 आणि 6 16.
तू कर ना तुझ्या हाताने, मला विचारायची गरज नाही तुला. तू कळलं ना काय करायचं.
13 आणि 1 18. 11 आणि 2 12 13. 23 आणि 3 26. 30 आणि 9 39. 40 आणि 8 48. 43 आणि 2
हे आधी 4 आणि 2 करायचं.
हे काय
36.
36. 2 आणि 25 आणि 4 29. 29 कुठे बघा, कॅमेरा सांगते ना कुठे बघा.
हम्म. 27.
27 आणि 2 29. 14 आणि 5 19. 10 आणि 9 19. 10 आणि 3 13. 16 आणि 3 17 18 19. बघा बरं कुठे 19. 35 आणि 1 किती सांगा बरं. 35 आणि 1 36. 30 आणि 6 16. 35 आणि
2. 37 होत ते.
37 आणि 2 38 1 39.
12 आणि 3 14. हो, 21 आणि 3 किती सांगा बरं? 24. दिसते का तुम्हाला सगळं? 30 आणि 7 खूप सोपं आहे. आधी 3 घ्या, मग 7 घ्या. किती वेळ सांगा बरं? 37. कशी करायची बेरीज सांगू?
हम्म.
आधी हे 4 4 आणि 5 करायचं आणि मग ह्याची केले.